आज दुसऱ्या दिवशी जरांगे यांनी सुद्धा माध्यमांशी संवाद साधलाय आणि माध्यमांशी संवाद साधताना सरकारनं मागण्यांची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी अशी मागणी केली आहे. सरकारनं मराठ्यांचा अपमान करू नये मनोज जरांगे यांनी असं आवाहन सुद्धा केलंय. कुणाचं आरक्षण कमी करा आम्ही असं म्हटलेलंच नाहीये असं सुद्धा जरांगे यांनी म्हटलंय. वाहनं पोलिसांनी सांगितलेल्या जागी लावा आंदोलकांना जरांगे यांनी आवाहन केलंय आणि मुख्यमंत्र्यांना राजकारण करायचंय, आरक्षण द्यायचं नाही अशी टीका सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे.
devendra fadanvis काम करून देत नाही कोणाला, ना उपमुख्यमंत्र्याला करून देतो तो नाही, ना मंत्र्याला करून देतो, ना भाजपमधल्या मंत्र्यांना करून देतो. आणि त्याच्या एकट्यामुळं, कारण त्याला कसं आहे, त्याला समाज संपला तरी चालतो, पण त्याचं वजन दिल्लीत राहिलं पाहिजे असं आहे. आता गोरगरिबाला त्रास दिल्यावर दिल्लीत वजन राहील कसं, दिल्लीत वजन राहील कसं? त्याला पुन्हा वाटत असेल की मीच पुन्हा आलो, पण मराठीनेच आलं आणलं, ते ध्यानात नाही, पुन्हा तुला सत्तेवर मराठीने आणलं. आणि तुला वाटत असेल मी हळून आणून कार्यक्रम करीन, हल्ला करायला प्राण जातात.
तुम्ही जर आमच्या आई बहिणीला हल्ला नसतो तर आम्ही तुम्हाला बोलत नसतो. तेवढी सभ्यपणा आमच्यात आहे. तुम्ही काय सांगितलं हल्ल्यावर? मग हे पोलीस आहे, मह्या पोलिसालाच हाणलं म्हणून तुम्ही आमच्या आंतरवालीच्या मावल्यावर, त्यांच्यावर, माणसावर, बायावर हाफ मर्डरच्या केसेस केल्या. देवाच हे करतो तो कोणाच्या पोटचे पोटी येऊन ओरिजिनल पोटी जन्मलेला माणूस नाही करू शकत. ओरिजिनल पोटी आलेला माणूस हे ओरिजिनल कर्तव्य करणार की पोलिसांनी हाणला नाही, याला जेलात जाऊ दे. तर ते म्हणते माया पोलिसाला हाणलं म्हणजे पोलीस तो आहे का जनता आहे? तुझी जनता असली पाहिजे.
आणि मनोज जरांगे यांनी केलेलं हे आवाहन आपण नुकतंच पाहिलं आणि याच संदर्भात अधिकची माहिती घेऊया तुमचे प्रतिनिधी पंकज दळवी जे आझाद मैदानामध्येच आहेत, मनोज जरांगे पाटील जिथे आहेत तिथेच आहेत. पंकज, आपण पाहतोय अंमलबजावणी लवकर करण्याची एकीकडे जरांगेंची मागणी, दुसरीकडे ते प्रशासनाला सहकार्य सुद्धा करतायत असं सुद्धा पाहायला मिळत आहे. मात्र मुख्यमंत्र्यांना राजकारण करायची अशी टीका सुद्धा त्यांनी केलेली आहे. सध्याचं एकूणच तिथलं वातावरण कसं आहे आणि आता जरांगे यांची भूमिका पुढची काय आहे, काय त्यांचं म्हणणं आहे?
jarangepatil हे कालच्यापेक्षा आज त्यांची भूमिका जी आहे ती आक्रमक होती असं आपण म्हणू शकतो. त्यांनी थेट आश्वासन नको, कुठलंही आश्वासन घेऊन मी बाजूला हटणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. यावेळी थेट निर्णय झालेला पाहिजे, निर्णय झाल्यानंतर निर्णयाची अंमलबजावणी झालेली पाहिजे तरच ती इकडनं जाईल अशी ठाम भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आपण बघतोय आराम करतायत मनोज जरांगे. खरं तर दहा सव्वा दहाच्या सुमारास ते उठले, त्यांनी माध्यमांशी उठल्यानंतर संवाद साधला.
गणपती बाप्पाची पूजा आणि आरती केली, फ्रेश होऊन आले आणि पुन्हा इथे बसले. त्याच्या दरम्यान मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला आपल्याला मिळत होते. अनेक ठिकाणी आंदोलनं केली, महानगरपालिका असेल, C S M T station असेल, प्लॅटफॉर्म असेल, तिकडे एक घटना घडली. सोलापूरच्या आलेले काही तरुण जे आहेत ते आक्रमक झाले होते आणि त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलं. मुंबईचे जे मराठा मोर्चाचे समन्वयक आहेत वीरेंद्र पवार, त्यांनी येऊन जरांगे पाटलांना विनंती केली की तुम्ही आवाहन करा. त्यांनी सोलापूरच्या टीमचे जे प्र जे प्रमुख तिकडचे पदाधिकारी होते त्यांना बोलून त्यांना शांत करून मैदानात आणण्याचं आवाहन केलं. म्हणजे शासन दरबारी असो किंवा लोकांना शांत करण्याचं, दोन्ही आघाड्यांवरती जरांगे जे आहेत ते लढण्याचा प्रयत्न करतायत. थोडा वेळ झाला इथे बसलेले आहेत ते, आता आराम करतायत. त्यांची तब्येत जी आहे ती थोडीशी खालावली आहे. त्यांच्या तोंडात पाणी सुटायला सुरुवात झालेली असं त्यांनी म्हटलं.
हम्म हम्म
जी दोन ते तीन दिवसांनी, चार दिवसांनी जे होतं ते आत्ता जे झालेलं दुसऱ्या दिवशी झालेलं जे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. रात्री त्यांना पोटात दुखण्याचा त्रास होत होता आणि इतर आंदोलनामध्ये जाणवतो त्याच्यापेक्षा लवकर जो आहे तो थकवा jarange यांना जाणवतो असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे दुसरा दिवस आहे, शासनाकडून अजून कुठलीही जी आहे ती भूमिका किंवा पाऊल उचललं गेलेलं नाहीये, मध्यस्थी करायचा प्रयत्न केला गेलेला नाहीये. मनोज जरांगे पाटील यांच्याशी संपर्क केला नाही. अर्थात आरक्षणाच्या संदर्भात नेमलेल्या उच्चस्तरीय उपसमितीची बैठक जी आहे ती सुरू आहे. त्यातनं काय निर्णय
हो.